चुकूनही पुरण पातळ झालं तर मग पुरणपोळीचा बेत थोडासा फसल्यासारखा होतो, मूड ऑफ होतो. तर तसं होऊ नये म्हणून पुरण जर पातळ झालं तर दोन ते तीन मिनिटातच अगदी पुरण मस्त पोळीमध्ये भरता येईल असं घट्ट कसं तयार करायचं, मग सुरुवातीलाच कुठल्या गोष्टींची काळजी घेतली तर पुरण अजिबात पातळ होणार नाही ते या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जर चुकून पातळ झालंच तर मग काय पुरणामध्ये अशा गोष्टी घालायच्या की ज्यामुळे पुरणाची चवसुद्धा बदलणार नाही आणि पोळीसुद्धा मस्त अगदी टम्म लुसलुशीत आणि ओठाणी तुटेल इतकी जास्त सॉफ्ट होईल. चला तर मग दोन मिनिटात पुरण पातळ झालेलं पुरण घट्ट कसं करायचं ते बघूया. आजचा व्हिडिओ एकदम डिटेलमध्ये होणार आहे. तर सुरुवातीपासून सांगते, जेव्हा तुम्ही चणा डाळ किंवा हरभऱ्याची डाळ कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये पुरणासाठी शिजवून घेता तेव्हा ती शिजलेली डाळ एखाद्या चाळणीवरती काढून घ्यायची आणि त्याच्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत. बऱ्याच जणी हे पाणी काढत नाहीत, पण आम्ही कटाच्या आमटीसाठी हे पाणी काढतो. तुम्हीसुद्धा काढत असाल, बरीच मंडळी काढतही नाही. जर पाणी काढायचं नसेल तर अगदी कमी पाण्यातच पुरणाची डाळ शिजवायची आणि जर तुम्ही पाणी माझ्यासारखं काढत असाल तर मग पूर्ण पाणी काढून घ्यायचं, कारण जर डाळीमध्ये पाणी शिल्लक राहिलं तरीसुद्धा पुरण पातळ होतं आणि मग शिजायला जास्त वेळ घेतं. बघू शकता मी आपल्या डाळीमधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. डाळ एकदम मऊसूत आपली इथे शिजलेली आहे. आता ही पाणी काढलेली चाळणीवरची जी चणा डाळ किंवा शिजलेली हरभऱ्याची डाळ आहे ती एका कढईमध्ये काढून घेणार आहोत. तर आज मी इथे साखरेची पुरणपोळी बनवते. जर तुम्ही साखरेऐवजी गूळ वापरणार असाल तर किती घ्यायचा त्यावर सुद्धा पुरण पातळ किंवा घट्ट होणारे त्याची कन्सिस्टन्सी ठरते, कारण जर तुम्ही साखर किंवा गूळ प्रमाणापेक्षा जास्त वापरला तरीसुद्धा पुरण पातळ होतं. तर आज मी एक कप चणा डाळ घेतली होती, त्याच कपाने एक कप मी इथे साखर घेतलेली आहे. तुम्ही सव्वा कप घालू शकता, पण त्यापेक्षा जास्त घ्यायची नाही. म्हणजे जर दीड कप किंवा दोन कप गुळाचं प्रमाण साखरेचं गुळाचं प्रमाण केलं तर मग डाळ कमी पडते आणि गोड जास्त होतं, त्यामुळे सुद्धा पुरण खूप जास्त चिकट होतं आणि बऱ्याचदा शिजायला वेळ लागतो आणि पातळ होण्याची शक्यता असते. तर आज मी इथे एक कप चणा डाळ शिजवून घेतली होती. शिजलेल्या डाळीमध्ये एकच कप साखर घातलेली आहे. जास्त गोड आवडत असेल तर तीन चार चमचे वाढवू शकता, पण त्यापेक्षा जास्त प्रमाण ठेवायचं नाही. आणि गूळही जर वापरणार असाल तरीसुद्धा तितक्याच प्रमाणात घ्यायचा आहे. जेवढी जा डाळ आहे चणा डाळ तेवढाच तुम्हाला गूळ वापरायचा आहे किंवा थोडासा एक्स्ट्रा दोन तीन चमचे एक्स्ट्रा घालू शकता. त्यानंतर साखर आणि चणा डाळ मी अशा पद्धतीने पावभाजी मॅशरने मॅश करून घेते. हवं असल्यास तुम्ही साखर आणि डाळ पुरण यंत्रातून काढू शकता, पण मी इथे आज मॅशरनीच अशा पद्धतीने मॅश करून घेते. बघू शकता पाच ते सहा मिनिटांनंतर अगदी मस्तपैकी स्मूथ आपली इथे डाळ ही झालेली आहे. आता पुरण पातळ होण्याची कारणं मी सुरुवातीला सांगितली, एकतर साखर किंवा गूळ जास्त होतो म्हणून पुरण पातळ होतं, नाहीतर मग डाळीमधलं पाणी खूप जास्त डाळीमध्ये राहिल्यामुळे डाळीतलं पाणी आटायला वेळ लागतो आणि तरीसुद्धा पुरण पातळ राहतं. पण आता एवढ्या सगळ्या गोष्टी करूनही जर तुमचं पुरण पातळ होळीच्या दिवशी झालंच किंवा कुठल्याही सणाच्या दिवशी झालंच तर मग काय करायचं? आता हे जे पुरण आहे ते मी योग्य प्रमाणात साखर किंवा गूळ घेऊन शिजवलेलं आहे, त्यामुळे हे पातळ होणार नाही आहे. पण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी मी इथे आता हे असं जर तुमचं पुरण पातळ झालं तर मग पहिली टीप कुठली वापरायची ते इथे सांगते. सगळ्यात पहिली टीप म्हणजे पुरण पातळ झाल्यानंतर जी पंढरपुरी डाळ किंवा डाळवं असतं, रोस्टेड चना दालसुद्धा याला म्हणतात, बाजारामध्ये मिळते, तर त्याची पावडर करायची, कारण ही भाजलेली असते, त्याची पावडर करायची आणि एक ते दोनच चमचे सुरुवातीला घालायची, अजिबात जास्त घालायची नाही, नाहीतर मग जास्त घातल्यावर पुरण कदाचित तुमचं फिकं होऊ शकतं, म्हणजे कमी गोड लागेल. त्यासाठी एक ते दोनच चमचा हे रोस्टेड चना दाल किंवा पंढरपुरी डाळव्याची पावडर याच्यामध्ये घातली तरीसुद्धा लगेचच आपलं पातळ झालेलं पुरण आळून येतं, घट्ट होतं. आणि अजून मग दोन ते तीन मिनटं त्याला शिजवून घ्यायचं, घातल्यानंतर लगेचच घट्ट होतं. आणि जर तुम्हाला पंढरपुरी डाळवं घालायचं नसेल तर दुसरी टीप किंवा दुसरा पदार्थ तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, ते म्हणजे आपल्या घरामध्ये जे पोहे असतात ते पोहे घ्यायचे, कच्चेच घ्यायचे, भाजून वगैरे घ्यायची गरज नाही. बारीक मिक्सरला त्याची पावडर करायची, एकदम फाईन पावडर करायची आणि तीसुद्धा तुम्ही एक ते दीड चमचा ह्या पुरणामध्ये घालू शकता. आता पुरण कमी आहे म्हणून कमी क्वांटिटी सांगितली आहे, पण थोडं थोडं घालून बघायचं, जास्त क्वांटिटी असेल पुरणामध्ये तर जास्त पावडर लागू शकते. तर दुसरी टीप आहे पोह्याची पावडर घालू शकता, खूप जास्त बारीक पावडर घालायची आहे, पोह्याचे कण चालणार नाहीत, खूप जास्त घातले तर पुरण फिकं होऊ शकतं, ह्या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तीन नंबरची जी टीप आहे ती म्हणजे तुम्ही पातळ झालेल्या पुरणामध्ये भाजलेलं डाळीचं पीठ किंवा बेसन पीठसुद्धा घालू शकता. त्यामुळे सुद्धा बेसन पीठ घातल्यामुळे सुद्धा तुमचं जे पातळ झालेलं पुरण आहे लगेचच घट्ट होतं. बेसनसुद्धा खूप जास्त घालायचं नाही आणि भाजलेलं घालायचं, कच्चं घातलं तर पुरणाची चव बिघडू शकते, हे मात्र लक्षात ठेवा. तर तुम्ही पोहे किंवा पंढरपुरी डाळ्याची पावडर घालायची नसेल तर तुम्ही भाजलेलं बेसनसुद्धा एक ते दीड चमचा घालू शकता. बऱ्याच जणी गव्हाचं पीठ घालतात, एखादा चमचा गव्हाचं पीठ घातलं तरीसुद्धा पातळ झालेलं जे पुरण असतं ते घट्ट होतं. तर एवढ्या सगळ्या गोष्टी मी आता तुम्हाला इथे सांगितलेल्या आहे. पहिलं तर पंढरपुरी डाळव्याची पावडर आहे, म्हणजे जे पंढरपुरी डाळ किंवा फुटाण्याची डाळसुद्धा त्याला म्हणतात, त्याची पावडर घालू शकता. दुसरं आहे पोह्याची पावडर, पोहे छान बारीक चाळणीने चाळून घ्यायचे, मिक्सरला फिरवायचे आणि परत एकदा त्याची पावडर चाळून ती पावडर याच्यामध्ये घालू शकता. किंवा तिसरी जी टीप आहे किंवा तिसरा पदार्थ आहे ते म्हणजे भाजलेलं बेसनाचं पीठ किंवा भाजलेलं चणा डाळीचं पीठसुद्धा याच्यामध्ये घातलं तरीसुद्धा छान तीन ते चार मिनटातच अगदी पुरण तुमचं आळून येतं, घट्ट होतं आणि तुम्ही आरामात ते पुरण जे आहे ते पुरणपोळीमध्ये भरून मस्त टम्म फुगलेली पुरणपोळी बनवू शकता.
एवढ्या गोष्टी तुम्ही वापरू शकता. आणि बऱ्याच जणी सांगतात की पुरण जर खूप जास्त गोड झालं आहे आता तर मग काय करायचं, घट्ट आहे पण चवीला खूप जास्त गोड झाले तर तुम्ही काय करू शकता, तीन ते चार चमचे याच्यामध्ये भाजलेला खवासुद्धा घालू शकता. त्यामुळे तर अप्रतिम चवीची पुरणपोळी तयार होते. तर बऱ्याच जणींच्या कमेंट्स जुन्या व्हिडिओमध्ये आलेल्या होत्या की पुरण घट्ट आहे, व्यवस्थित आहे, फक्त खूप जास्त गोड झालं आहे, साखर किंवा गूळ जास्त झाला आहे तर खवा घालू शकता. त्यामुळे सुद्धा मस्त चवीचं पुरण तयार होतं. खवा जर अवेलेबल नसेल तर मग मिल्क पावडर किंवा दुधाची जी पावडर असते तीसुद्धा घालून तुम्ही पुरण शिजवून घेऊ शकता. घट्टही होतं आणि गोडीलासुद्धा थोडंसं कमी होतं. आता याच पद्धतीने मी पुरण इथे शिजवून घेतलेलं आहे आणि बघू शकता थंड झाल्यानंतर मस्तपैकी डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. आता हवं तेव्हा तुम्ही याची पुरणपोळी लाटू शकता. तर पुरणपोळी सेम आपण ज्या पद्धतीने करतो त्याच पद्धतीने तुम्हाला लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या तीन ते चार टिप्स वापरून तुम्ही पातळ झालेलं पुरण अगदी दोन ते तीन मिनिटातच घट्ट करू शकता. तर घाबरण्याची अजिबातच गरज नाही आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक पहिल्यांदा करणार असाल किंवा होळीच्या सणामध्ये त्या दिवशीच ऐनवेळी सणाच्या दिवशीच जर पुरण बिघडलं तर सगळा मूड ऑफ होतो. तसं होऊ द्यायची अजिबात गरज नाही आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरा. सुरुवातीला सांगितलेल्या टिप्स जर वापरल्या तर पुरण पातळ होणारच नाही ही खात्री देते. आणि जर चुकून पातळ झालं तर मग ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून पातळ झालेल्या पुरणामध्ये डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ, डाळ्याची पावडर, पोह्याची पावडर घालून कुठलाही एक पदार्थ घालून पुरण तुम्ही अगदी कमी वेळेमध्ये आरामात घट्ट करू शकता. तर या सगळ्या टिप्स वापरून नक्की किंवा उद्याचं पुरण नक्की शिजवून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला का, या टिप्स महत्त्वाच्या वाटल्या का, व्हिडिओ आवडला का. आणि जर व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, या अगोदरसुद्धा मी पाटा, पुरण यंत्र किंवा मग चाळण न वापरता पुरण कसं तयार करायचं अगदी दोन मिनिटात त्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. कटाची आमटीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या व्हिडिओंची लिंक तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर ते सुद्धा व्हिडिओ नक्की जाऊन बघा. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.